Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहज लक्षात येईल. त्याचबरोबर ही डिझाईन खूप साधी, सिंपल, सोपी आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला सहज स्टिच करता येईल. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आहे की ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला ब्लाऊज खूप सुंदर असं लुक येईल आणि ह्या छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता, कारण आपल्याला कस्टमरला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो ही आयडिया नक्की द्या. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असा ब्रॉकेटचा हा ब्लाऊज पीस आहे खरं तर. आणि यावर आपण आता खूप सुंदर अशी ट्रेंडिंग बोटनेक मधली न्यू लुक मधली डिझाईन बनवणार आहोत. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की इथे बघा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची कटिंग करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. सो बघा आता हा जो काही ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे इथे 13 इंच. आपण 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड केलेलं आहे. सो असं टोटल झालेलं आहे ते 14. त्यानंतर आता बोटनेक ब्लाऊज आहे. बोटनेक ब्लाऊजसाठी आपल्याला लागत असतं पूर्ण शोल्डर, तर कस्टमरचं पूर्ण शोल्डर जे होतं तर ते होतं 14. सो त्याचा हाफ म्हणजे आपण इथे घेतलेला आहे 7. सो बघा मग 7 इंच आपण शोल्डर घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला 4 इंच गळा रुंदी इथे घ्यायची आहे. तर इथे मी 4 इंचाला सुद्धा मार्किंग करून घेतली आणि जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढा मुंडा घ्यायचा. सो इथे मी 7 इंचाचा मुंडा घेतला. त्याचबरोबर क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, तर 9 चौक 36 आणि अधिक 1.5 इंच असं टोटल 10.5 इंचाला मार्किंग करून आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. सो वरून खाली बघा मी इथे 3 इंचाला मार्किंग करून घेते.
कारण की वरचा जो काही गळा आहे तर तो आपल्याला 3 इंचाचा घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा 4 इंच गळा रुंदीची सुद्धा मार्किंग इथे आपण करून घेऊयात आणि पट्टीच्या सहाय्याने हा एक छोटासा बॉक्स आपण ड्रॉ करूयात. खरं तर बोटनेक ब्लाऊजसाठीची आपली ही बेसिक स्टेप आहे. सो मी इथे ही मार्किंग करून घेतली. त्यानंतर सिंपल असं गोल गळ्याचा शेप देते. इथे तुम्ही पानगळा वगैरे पण घेऊ शकतात, बट मी इथे सध्या सिंपल गोल घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला तिथून खाली म्हणजे आपला जेवढा गळा असेल ना तर त्यामध्ये खरं तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करून मार्किंग करायची असते. सो वरच्या गळ्याचं तर काही नाही, 3 किंवा 3.5 तुम्ही घेऊ शकता. सो इथे तर आपण 3 इंचच घेतलेला आहे. त्यानंतर आता खालची मार्किंग करून घेऊयात. सो बघा मग मी इथे मार्किंग करून घेते 7 इंचाची. तुम्हाला जर का वरचा शेप आणि खालच्या शेपमध्ये थोडासा डिस्टन्स सोडायचा असेल तर तुम्ही सोडू शकतात. आता सध्या मी मार्किंग करताना डायरेक्टच केली, पुन्हा 4 इंच गळा रुंदीची मार्किंग केली आणि हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेतला कंटिन्यू डायरेक्टच. त्यानंतर आता आपला जो काही मेन शेप आहे तर तो आपण इथे ड्रॉ करूयात. खरं तर शेपची थोडीशी प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला जमेल, पण आता सध्या हा शेप पण इझीच आहे. बघा मी आधी फेंट फेंट थोडी मार्किंग करते आणि मग त्यानंतर आपण डार्क करूयात, जेणेकरून मग आपल्या पण लक्षात येतं की कशा पद्धतीने मार्किंग कटिंग आपल्याला खरं तर करायची असते. ठीक आहे. सो या पद्धतीने बघा मी ते मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही थोडी आतल्या साईडने घेते कारण की शेप व्यवस्थित मॅच झाला पाहिजे मधला पण आणि साईडचा पण. सो त्यामुळे मी ते डार्क करून घेतलं आणि त्यानंतर आता वरचे जे मार्किंग आहे ना तर ती सुद्धा आपण इथे डार्क करून घेऊयात. तर बघा मी जेवढं शक्य आहे तेवढं डार्क करते, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओतून जी काही आपली गळ्याची मार्किंग आहे ती इझिली लक्षात यावी यासाठी. बघा इथून इथपर्यंत आहे आणि इथून इथे जी डार्क मार्किंग आहे ना इथे बघा ती. ठीक आहे. सो ही झालेली आहे आपली खरं तर गळ्याची फायनल मार्किंग. सो वरचा जो काही गोल गळा आहे ना तर तो इथे आपण कटिंग करून घेऊयात सगळ्यात आधी. खरं तर तुम्ही कंटिन्यू कॅनव्हास पेपर लावून सुद्धा हा स्टिच करू शकतात, बट आपल्याला सेपरेट सेपरेट करायचा आहे. त्यानंतर हा जो काही खालचा शेप आहे तर हा आपल्याला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा आहे. तर गळ्यासाठी आपल्याला पेपर कॅनव्हास लागतो, तर इथे मी पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि जेवढा लागतोय तर तो डबल फोल्ड करून इथे कट करून घेते. आणि आता मार्किंग करताना बरोबर बंद बाजू आपल्या बॅक पार्टच्या बंद बाजूला मॅच करायची आहे आणि ते ठेवल्यानंतर बघा फेंट फेंट तुम्हाला मार्किंग दिसत असेल. सो जी काही फेंट दिसते तर ती स्केच पेनच्या सहाय्याने फक्त आपल्याला मार्क करून घ्यायची आहे, म्हणजे ती मार्किंग आपली बरोबर कॅनव्हास पेपरवर होते. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे. आता काय करायचं, ही एक साईडची मार्किंग झाली ना की दुसऱ्या साईडने पण मार्किंग करायची असते. त्याआधी आपल्याला जेवढा कॅनव्हास पेपर लागणार आहे तर तो चौकोन आपण इथे कट करून घेऊयात. खरं तर जसा शेप आहे तसा पण कडेने तुम्ही थोडंसं मार्जिन ठेवून कटिंग करू शकता, बट इथे मी डायरेक्ट पूर्णच व्यवस्थित कट केला. आणि आता तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसते तर ती सुद्धा आपण इथे डार्क करूयात, जेणेकरून सेंटरपासून दोन्ही साईडने आपले शेप व्यवस्थित प्रॉपर यावे खरं तर यासाठी. आणि बघा मग इथे मी कट करून व्यवस्थित सरळ सेट करून घेते.
ठीक आहे, साईडचं पण. आणि फायनली खरं तर अशा पद्धतीने परफेक्ट अशी आपली इथे कॅनव्हास पेपरवर मार्किंग करून झालेली आहे. सो आता आपण इथे हा जो काही म्हणजे बॅकनेक डिझाईन आहे तर खरं तर स्टिच करायला सुरुवात करूयात. सो सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडायचं आहे. सो आता आपण कॅनव्हास पेपर लावून हा गळा बनवणार आहोत. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, म्हणजे कमीत कमी टाइममध्ये कॅनव्हास पेपर लावून आपला हा गळा रेडी व्हावा यासाठी काय करायचं, मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट आणि त्यावर आपल्याला ठेवायचा आहे जो काही कॅनव्हास गळा आहे तो या पद्धतीने. खरं तर या स्टेपने ना खूप पटकन असा आपला गळा रेडी होतो आणि आपले स्टेप आणि टाइम दोन्ही पण वाचतो. तर सगळ्यात आधी बघा बरोबर सेंटरला ठेवून आपल्याला एक मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे बरोबर मध्यभागीच आपला हा शेप यावा त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सो बघा सगळ्यात मध्यभागी मी एक टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता स्केच पेनच्या सहाय्याने आपण जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, टीप मारताना थोडं सुद्धा जर वर खाली गेलं, पुढे मागे जर झालं तर लगेचच आपला शेप सुद्धा तिरका वाकडा होऊ शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे आपला हा जो काही मार्किंग केलेला गळा आहे ना कॅनव्हासचा, तर बरोबर त्या मार्किंगवरच टीप येईल याची काळजी घेत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. काने कोपरे वगैरे व्यवस्थित यावे यासाठी आत्ता जी काही टीप मारतोय तर ती प्रॉपर असं व्यवस्थित मारणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि बघा मग या पद्धतीने फायनली आपण एकदम परफेक्ट अशी इथे टीप मारून घेतलेली आहे, एकदम प्रॉपर असं. ठीक आहे, खरं तर आता वरच्या गळ्यापेक्षा अर्धा इंच आपण खाली घेतलेला आहे, कारण की आपल्याला वरच्या गळ्याला गळापट्टी लावायला पण कपडा लागेल आणि मधल्या सुद्धा लागणार आहे, सो त्यामुळे. आता यानंतर बघा या पद्धतीने इथे छोटासा कट मारायचा फोल्ड करून, त्यानंतर ओपन करून मग हे कडेकडेने आपल्याला कट करून घ्यायचं. कडेकडेने म्हणजे मध्ये जी टीप मारलेली आहे ना तर तिथं फक्त आपल्याला थोडंसं पाव इंच एवढं मार्जिन ठेवायचं आहे आणि बाकीमध्ये जे काही आपलं मेन फॅब्रिक असतं कॅनव्हास पेपर आहे तर हे सगळं आपल्याला इथे सोबतच कटिंग करून घ्यायचं आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हा जो काही शेप आहे याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पार्ट व्यवस्थित सरळ करू तर तो जो काही शेप आहे तर तो प्रॉपर यावा त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर बघा इथे कानेकोपरे आहेत ना तर तिथे पण व्यवस्थित कट्स मारायचे आहेत, कारण की ते कानेकोपरे प्रॉपर येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो मी अगदी काळजीपूर्वक कट्स मारते. अजून इम्पॉर्टंट म्हणजे बऱ्याचदा कट्स मारताना ना मेन फॅब्रिकला कट जाऊ शकतो, सो तसं होऊ देऊ नका. आणि त्यानंतर बघा हे कानेकोपरे आपल्याला अगदी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करत करत बाहेर काढून घ्यायचं आहे. हे बघा, ठीक आहे.
अगदी काळजीपूर्वक ह्या गोष्टी आपल्याला खरं तर करायच्या आहे. आता मी इथे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने अगदी अलगद अलगद प्रेस करत हे कानाकोपरे बाहेर काढून घेते. खूप जोरात खेचलं तर तिथून शिलाई निघून जाऊ शकते आणि मग आपला ब्लाऊज खराब होऊ शकतो, बिघडू शकतो. सो अगदी सावकाश काळजीपूर्वक आपल्याला अलगद अलगद इथे प्रेस करायचं आहे आणि फायनली हे व्यवस्थित आपण सेट करून घेतलेलं आहे. यानंतर आता इथं तुम्ही इस्त्री करू शकतात, पण मी आता डायरेक्टच याला दाबटीप देऊन घेते, म्हणजे ते व्यवस्थित सेट होऊन जाईल. सो बघा मग आता दाबटीप म्हणजे काय, तर जी टीप एकदम कडेकडेने येते त्याला आपण खरं तर दाबटीप म्हणत असतो. सो बघा मग अगदी व्यवस्थित सावकाशपणे मी इथे ही टीप मारून घेत आहे. त्याचबरोबर कानेकोपरे कुठे गोळा होणार नाही, कारण की आता आपण जी टीप मारणार आहोत त्यावरच आपल्या ब्लाऊजचा संपूर्ण लुक डिपेंड असणार आहे, कारण की हा जो काही गळा आहे ना तर हा जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. सो यामुळे खरं तर ब्लाऊज खूप छान दिसणार आहे, पण संपूर्ण लुक आपले ह्या शेपवर डिपेंड आहे. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे आपला कुठल्याही पद्धतीचा शेप वगैरे चेंज होणार नाही याची काळजी घेत आपल्याला खरं तर इथेही दाबटीप देऊन घ्यायची आहे. सो बघा मग फायनली किती छान प्रॉपर असा आपण इथे हा शेप रेडी करून घेतलेला आहे. बघितल्यावरच लक्षात येते की फिनिशिंग खूप म्हणजे खूप सुंदर आलेली आहे. सो यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे जोडताना गळा रुंदी आपली कुठेही स्प्रेड होणार नाही, त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की कधी कधी जोडताना काय होतं, पार्ट्स ताणले जातात आणि त्यामुळे ब्लाऊज बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे आपल्याला हे सगळं जोडून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात येईलच की अगदी व्यवस्थित एकसारखं आपण खरं तर गळ्यापासून स्टार्ट केलं जेणेकरून व्यवस्थित गळ्यामध्ये सेट व्हावा आणि त्यानंतर साईडने आपल्याला जोडता यावं. आणि बघा मग एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण हे संपूर्ण इथे जोडून घेतलेलं आहे. आणि यानंतर आता जे काही मेन फॅब्रिक आपलं एक्स्ट्राचं आहे तर ते संपूर्ण आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण नेहमी परफेक्ट अशी कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो. खरं तर त्यामुळेच आपल्याला अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक हे जोडून एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो. आता इथे हा मधला शेप आपण आधीच रेडी केला होता. बऱ्याचदा आपण कडेने आधी जोडून घेतो आणि त्यानंतर कॅनव्हास पेपर लावून गळा रेडी करत असतो, पण त्यापेक्षा ही स्टेप खूप सोपी आहे. कमीत कमी टाइममध्ये आपला हा पार्ट्स रेडी होतात. सो त्यामुळे तर बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला एवढा पार्ट इथे रेडी झालेला आहे. सो आता पुढचा आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. सो बघा आता खरं तर आपल्याला इथे ना कमरपट्टीसाठी पट्टी सुद्धा लागणार आहे. सो ती आपण 1.25 ते 1.5 इंचाची कट करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला गळ्याला सुद्धा पट्ट्या लागणार आहे. तर गळ्याला आपल्याला तिरक्या पट्ट्या लागणार आहे, कारण की तिरका कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि गळापट्टीसाठी आपल्याला स्ट्रेचेबल कपडा लागतो, जेणेकरून गळा छान प्रॉपर व्यवस्थित गोलाकार यावा त्यासाठी. सो बघा मग मी इथे एक एक ते सव्वा सव्वा इंचाच्या इथे दोन छोट्या छोट्या पट्ट्या तिरका कपड्यामध्ये कट करून घेतल्या. सो एक पट्टी पुरणार नव्हती, सो त्यामुळे आता आपण टीप मारून ही जॉईन करून घेऊयात.
तर मी इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि वरच्या साईडने दाबटीप दिलेली नाही कारण कपडा स्ट्रेच व्हावा यासाठी. ठीक आहे. आणि बघा मग फायनली ही पट्टी आपण जोडून रेडी केलेली आहे. खालच्या साईडने कट करून व्यवस्थित सरळ करून घेऊयात आणि आता ही आपल्याला पट्टी गळ्याला लावायची आहे. सो या पद्धतीने ती डबल फोल्ड करायची आहे आपल्याला आणि साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन पकडत आपल्याला इथे टीप मारत मारत खरं तर व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक ही गळापट्टी लावून घ्यायची आहे. त्याचबरोबर टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की मार्जिन जर कमी जास्त झालं तर मग आपल्या गळ्याचा आकार सगळा बिघडतो. सो तसं होऊ देऊ नका. तर बघा मग अगदी काळजीपूर्वक मी इथे खरं तर ही गळापट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा कट केलं. आता ह्या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू ती प्रॉपर गोलाकार फोल्ड व्हावी, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि आता आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात, ती सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक. आणि दाबटीप देताना आतला कपडा आपला वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. फिनिशिंगसाठीच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही आवर्जून फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहज लक्षात येईल. आणि बघा मग किती छान असं फिनिशिंग सहित आपला हा पार्ट इथे रेडी झालेला आहे. सो आता आपण इथे बॅक साईडला आधी टक्स टाकून घेऊयात. सो सेंटरपासून मी इथे मार्किंग केली आणि उभा 4 इंचाचा टक्स घेतला. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा सेंटरपासून 5.5, अर्धा अर्धा इंच साईड आणि 4 इंच उभा. आता हे टक्सचे फक्त आपण मार्किंग करून ठेवलेली आहे, कारण आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याला इथे म्हणजे हे जे काही गळे वगैरे शेप्स रेडी झालेले आहेत तिथे लेस यूज करायची आहे. जर तुम्हाला लेस यूज करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट टक्स टाकू शकता, पण टक्स टाकल्यानंतर लेस लावायला थोडं आपल्याला हार्ड जाऊ शकतो. सो त्यामुळे मग मी इथे सगळ्यात आधी लेस लावते, फक्त टक्स पॉईंटची मार्किंग करून ठेवलेली आहे. तर बघा मग मी ही छोटीशी लेस इथे गोल्डन कलरची घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मॅचिंग धागा सुद्धा होऊन घेतलेला आहे. हा पॉईंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या. आणि बघा मग इथून आता आपण ती लेस लावायला सुरुवात करूयात. ते सुद्धा अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्याला गळ्याच्या एकदम कडेकडेने लावायचं आहे. त्याचबरोबर बघा इथे कानाकोपऱ्यावर सुद्धा आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला शेप व्यवस्थित मेंटेन राहावा यासाठी. ॲक्च्युली काय ना बऱ्याचदा असं होतं की आपला शेप असा व्यवस्थित आलेला असतो पण लेस लागल्यामुळे तो बिघडतो. सो तसं होऊ नये यासाठी जिथे शक्य आहे तिथे कानाकोपऱ्यावर व्यवस्थित लेस आपल्याला क्रॉसमध्ये अशी फोल्ड करायची आहे, जेणेकरून आपले शेप व्यवस्थित मेंटेन राहतात. लेस अगदी काळजीपूर्वक लावणं सुद्धा फिनिशिंगसाठी खूप गरजेचं असतं. आणि खालच्या साईडने ते आपले तीन तीन वेगळे शेप आहे, कानाकोपरे पण जास्त येत आहे. सो त्यामुळे अगदी व्यवस्थित सावकाशपणे म्हणजे 5 मिनिट ना लेट थोडा जास्त टाइम लागला ना तरी चालेल, पण अगदी काळजीपूर्वक खरं तर ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत.
आणि बघा मी सुद्धा व्यवस्थित सगळीकडे फोल्ड करत करत ही जी काही लेस आहे ना ते ही प्रॉपर फिनिशिंग सहित इथे खरं तर लावून घेतली. आणि जिथून सुरुवात केली तर त्याच्या एंडला आपल्याला ती लेस थोडीशी फोल्ड करून लावायची आहे, जेणेकरून लेस तिथून निघायला नको आणि तिथली फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित यावी यासाठी. सो आता ही लेस लावून झालेली आहे. तर लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा टीप देऊन घ्यायची आहे. तर ते यासाठी ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस तुमची जाड बारीक कशीही असो शक्यतो त्याला डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे असतात. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डबल टिप दिल्याने लेस व्यवस्थित पॅक अशी दाबली जाते, ती वरती तरंगत नाही, त्याचबरोबर ती फिनिशिंग सुद्धा खूप म्हणजे खूप छान येते, लवकर खराब सुद्धा होत नाही. सो त्यामुळे आवर्जून तुम्ही लेसला दोन्ही साईडने टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. सो बघा किती छान प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपण ही लेस लावून घेतली. आता तीच लेस आपल्याला गळ्याच्या साईडने सुद्धा लावायची आहे, वरचं जो काही गोल शेप आहे ना तिथे. सो बघा मग मी तिथे लावायला सुरुवात करते. आणि खरं तर वरच्या शेपमध्ये म्हणजे वरच्या गळ्यामध्ये आणि खालच्या शेपमध्ये आपण अर्धा इंच मार्जिन ठेवलं होतं, जेणेकरून बघा ह्या पद्धतीने लेस आपल्याला व्यवस्थित लावता यावी. आणि बघा अर्धा इंच सफिशियंट झालं की ते बरोबर आपल्याला अटॅच दिसते. सो छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपली ही लेस लावून झालेली आहे. सो इथे सुद्धा बघा मी दोन्ही साईडने म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा टीप देऊन घेते फिनिशिंगसाठी. ठीक आहे. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण गळ्याला लेस लावून घेतलेली आहे. खरं तर ना इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात, पण शक्यतो जास्त कानाकोपऱ्या असल्यावर बारीक छोटीशी लेस यूज करायची, जेणेकरून ती आपल्याला इझिली फोल्ड करता यावी यासाठी. सो आता यानंतर आपल्याला इथे बॅक साईडला टक्स टाकून घ्यायचे आहेत. सो बघा मग टक्स पॉईंटचे मार्किंग आहे ते आपण आधीच केलेली आहे, त्यावर ह्या पद्धतीने फोल्ड करून फक्त तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप सुद्धा देऊन घ्यायची, हा पॉईंट सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मी टक्स टाकून घेते. बघा तिरका टक्स टाकलेला आहे आणि म्हटल्याप्रमाणे डबल टिप सुद्धा दिलेली आहे. सो आता आपण इथे कमरेच्या साईडला कमरपट्टी लावून घेऊयात. तर कमरपट्टी आपण मगाशीच कट केली होती बघा 1 ते 1.25 इंचाची. सो आता अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला ही पट्टी ह्या पद्धतीने लावून घ्यायची आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो. सो अर्धा इंच आपलं कमरेत जातं, अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं. त्यानंतर ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरच्या साईडला आपल्याला द्यायची आहे दाब टीप आणि ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपण तिथे हातशिलाई करून घेऊयात. खरं तर प्रत्येक शेपसाठी आपल्याला ही कमरपट्टी लावायची गरज नसते. काही काही ब्लाऊज डिझाईन अशा असतात की ते डायरेक्ट रेडी होतं प्रॉपर फिनिशिंग सहित, म्हणजे मी या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आता कॅनव्हास पेपर लावून आपल्याला मधला शेप आधी रेडी करायचा होता, सो त्यामुळे मग कमरपट्टी गळापट्टी आपल्याला लावावी लागली. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने खूप छान ट्रेंडिंग शेपमध्ये आपली ही बोटनेकची ब्लाऊज डिझाईन फायनली रेडी झालेली आहे. इथे सेंटरला तुम्ही एखादं छोटंसं लटकन वगैरे लावू शकतात. सो जवळून लुक दाखवते.
तर बघा मग किती छान प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपली बोटनेकमध्ये लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ही ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे. शेप फिनिशिंग सगळं अगदी व्यवस्थित आलेलं आहे. त्याचबरोबर लेस पण छान छोटीशी डिझायनर यूज केलेली आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. त्याचबरोबर थोडी वेगळी युनिक पद्धतीची डिझाईन आहे. मला तरी वाटत नाही की अशी डिझाईन तुम्ही कुठे बघितलेली असेल. सो चला मग झटपट अशी डिझाईन तयार करून बघा. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. बघा मग किती सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली डिझाईन आज फायनली आपली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता ऍक्च्युली बघितल्या बघितल्या कोणालाही आवडेल आणि फिनिशिंग सुद्धा बघितल्यावर लक्षात येते की किती छान अशी आलेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा अशी डिझाईन जमेल आणि ती सुद्धा प्रॉपर अशी परफेक्ट फिनिशिंग जाईल. सो मग नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करा त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.